शहरातील मोकाट फिरणाऱ्या जनावरांच्या वाढत्या समस्येमुळे सोलापूर महापालिकेने कठोर भूमिका घेतली आहे.
शहरातील मोकाट फिरणाऱ्या जनावरांच्या वाढत्या समस्येमुळे सोलापूर महानगरपालिकेनं कठोर भूमिका घेतली आहे. नागरिकांच्या तक्रारींचा विचार करून आपत्ती व्यवस्थापन कायद्याच्या तरतुदीनुसार कारवाई अधिक तीव्र करण्याचा प्रशासक ठराव मंजूर करण्यात आला आहे. दिनांक अकरा जुलै रोजी महापालिकेत जनावरांचे मालक आणि पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत सर्व जनावरांना इयर टॅगिंग करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. याकरता मालकांना एका महिन्यापेक्षा अधिक दिवसांची मुदत देण्यात आली होती. आता ही मुदत संपल्यानं महापालिका थेट कारवाई करणार आहे. दरम्यान इयर टॅगिंग असलेली जनावरं मोकाट आढळल्यास मोठ्या जनावरांकरता दहा हजार रुपये दंड आणि लहान जनावरांवर पाच हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. दुसऱ्यांदा मोकाट आढळल्यास मोठ्या जनावर वीस हजार तर लहान जनावरांवर दहा हजार रुपये दंड आकारण्यात येणार. मात्र पुन्हा मोकाट आढळल्यास जनावर कायमस्वरूपी जप्त करून गोशाळेत ठेवण्यात येणार आहे. तसंच इयर टॅगिंग नसलेली जनावरं जर आढळली तर अशा जनावरांवर थेट कायमस्वरूपी जप्ती आणून ती गोशाळेत ठेवण्यात येणार आहेत. यासाठी कोणताही दंड आकारला जाणार नाही. दरम्यान जनावर सोडून घेण्यासाठी मालकानं दंड भरल्याची पावती शंभरच्या बॉन्ड पेपरवरील स्वयंघोषणापत्र दोन साक्षीदारांच्या स्वाक्षरीसह सादर करावं लागणार आहे. ही प्रक्रिया दहा दिवसाच्या आत पूर्ण केल्यासच जनावरं परत मिळतील असं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेनं सर्व जनावर मालकांना आवाहन केलं आहे की त्यांनी तात्काळ आपल्या जनावरांचं इयर टॅगिंग करून घ्यावं आणि जनावरं मोकाट सोडू नयेत, अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.